नुकत्याच राज्याच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला असून या मंत्रिमंडळात सातारला मानाचे स्थान मिळाले आहे. यात वाई मतदारसंघाचे आमदार मकरंद पाटील यांना देखील मदत व पुनर्वसन हे खाते देऊन त्यांचा योग्य सन्मान करण्यात आला. त्यांचे आज कवठे तालुका वाई येथे राहुल ढेरे मित्र परिवाराकडून हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये जंगी स्वागत करण्यात आले. यावेळेला साताऱ्यातील कवठे या परिसरात हजारो कार्यकर्त्यांनी शेकडो फुटाचे हार उभे करून आणि जेसीबीच्या सहाय्याने पुष्पवृष्टी केली. बैलगाडीमध्ये मिरवणूकही काढण्यात आली. मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील हे सातारा जिल्ह्यात मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच येत असून त्यानिमित्त वाई खंडाळा मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी त्यांच्या स्वागताची जंगी तयारी केली होती. शिरोळ येथे त्यांचे आगमन होताच त्यांना पुष्पहार घालून हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये रॅली काढण्यात आली. हजारो कार्यकर्त्यांच्या रॅलीतून कवठे येथे जाऊन किसनवीर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून ते साताऱ्यात आले. सातारा येथील बॉम्बे रेस्टॉरंट परिसरात देखील मोठ्या जल्लोषात त्यांचे स्वागत करण्यात आले. अशा मोठ्या उत्साहात आज मंत्री मकरंद पाटील यांचे सातारा नग नगरीत जंगी स्वागत करण्यात आल्याने कार्यकर्त्यांचा मोठा आनंद पाहायला मिळाला.
मंत्रिपदावर बोला. मंत्रिपदावर बोला.
मंत्रिपद, कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा मिळालेला आहे आणि हे पद आता तुमच्या वाई तालुक्यामध्ये तुमच्या आता जवळ असणाऱ्या आबांच्याकडे मिळालेलं आहे. काय भावना असतील तुमच्या?
आबांना जे कॅबिनेट मंत्रिपद मिळाले, जवळजवळ त्रेचाळीस वर्षांना वाई तालुक्याला हे पद मिळाले आणि आबांना मिळालं म्हणजे हे कवठे गावाला मिळाल्यासारखं. आबांची जन्मभूमी जरी बोपेगाव असले तर कर्मभूमी कवठे. प्रत्येक अगदी त्यांच्या प्रत्येक राजकीय गोष्टीची सुरुवात अगदी लक्ष्मण तात्यांच्या कार्यकर्ता म्हणून त्यांची राजकीय सुरुवात ही कवठे गावापासून झाली. तिथून पुढं बोपेगावच्या सरपंच पदापासून पुढे झेप घेत घेत आबा आता आमदार सलग तीन चार वेळा होऊन आता परत मंत्री झाले. आम्हाला प्रचंड त्याचा अभिमान आहे आणि हे मंत्रिपद आम्हालाच मिळाल्यासारखं आम्हाला वाटतं.
निवडणुकीच्या काळामध्ये विरोधकांनी बरीच अशी वेगवेगळी धोरणं आखली होती, पण त्या त्यामध्ये ते सफल झाले नाही. तुम्ही ग्रामस्थ असेल किंवा पूर्ण तालुक्याला असो, आबांना जी साथ दिली याबद्दल काय सांगाल?
विरोधकांनी केवळ विरोधाला विरोध या दृष्टिकोनातूनच त्यांनी भूमिका घेतली होती. खरं तर पाहिलं तर प्रचंड डोंगरा एवढं असं मोठं आबांचं काम आहे आणि त्यांना विरोध करणं हे सुद्धा चुकीचं आहे हे विरोधकांना सुद्धा जाणवत होतं, पण काहीतरी केलं पाहिजे म्हणून विरोधात भूमिका घेतलं. उदाहरणार्थ अगदी त्यांनी कवठे केंजळ योजनेसारख्या संदर्भात सुद्धा हे केलं, पण ज्या वेळेला विरोधक कुठली एखादी गोष्ट बोलत होते त्याच्या अगोदरच त्या गोष्टीचं निराकरण करण्याची जी काही परिस्थिती ती अगोदरच तयार केलेली होती. त्यामुळं दोन्ही वेळेला प्रचंड जरी दुष्काळ पडला तरी इथं या भागाला सुद्धा कोणतीही टंचाई भासली नाही. म्हणजे विरोधकांनी फक्त विरोध करायचा म्हणूनच केला, तो निरर्थक होता आणि त्यामुळं त्यांचं जे काय असेल ते पूर्णतः निष्प्रभ ठरले ते आणि एकसष्ट हजार सारख्या प्रचंड मताधिक्यानं आबा या ठिकाणी निवडून आले.
विनोद एक बोल.
आज या ठिकाणी आमचे जननायक आमदार मकरंद आबा पाटील यांना कॅबिनेट मंत्रिपदी त्यांना जे खातं मिळालेलं आहे त्यामुळं आमच्या गावाला सगळ्याच आमच्या पंचक्रोशीला आनंद झालेला आहे. कारण एवढं मोठं पद गेले त्रेचाळीस वर्ष नव्हतं या मतदारसंघाला, ते मिळालं, त्यामुळं आमच्या कवठे ग्रामस्थांना खरोखरी आनंद झालेला आहे. पुढे बोला.
आज मोठ्या आनंदाने गावकरी इथं जमलेले आहेत, अगदी महिला आबाल सुद्धा असतील, प्रत्येकातून एक चांगल्या पद्धतीच्या भावना येत आहेत.
हा,
आबांचं थोड्या वेळात आगमन तर होईल, पण एक सामान्य माणूस म्हणून आबांच्याकडून काय तुम्ही म्हणजे कशा पद्धतीचं मागणं आहे?
आबांच्याकडून आबा तर आम्हाला भरभरून देत आलेलेच आहेत. ज्या काय आमच्या अडचणी असतील त्या आम्ही सगळेजण आबांच्याकडे जातो, त्यामुळं आबांच्याकडून आता अपेक्षा अशा काही नाहीत, ते भरपूर देतातच आम्हाला.
पाण्याचा प्रश्न.
मांडलेला आहे की तो.
खरं तर आज वाई खंडाळा महाबळेश्वर तालुक्यातील मध्ये जवळजवळ त्रेचाळीस वर्षानंतर या मतदारसंघामध्ये कॅबिनेट मंत्रिपदाचं पद या ठिकाणी आम्हाला आबांच्या रूपाने मिळालेलं आहे. खरं तर महाराष्ट्र राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री म्हणून ज्यावेळी नागपूरमध्ये आबांनी शपथ घेतली त्यावेळी या मतदारसंघामध्ये सर्वांना एक हर्ष झाला, आनंदाचं उत्साहाचं वातावरण तयार झालं आणि त्याच उत्सवामध्ये आबांचं या ठिकाणी आज आगमन जिल्ह्यामध्ये होत आहे. हे आगमन आम्ही कवठे ग्रामस्थांच्या वतीनं आणि सर्व इथल्या परिसराच्या वतीनं सर्व गावानं गुढ्या उभरून आणि दहा अकरा बैलांच्या जो जोडीनं मिरवणूक काढून या ठिकाणी जेसीबीच्या फुला जेसीबीवर फुलाचा वर्षाव त्या ठिकाणी त्यांच्यावर करण्यात येणार आहे. त्या दृष्टीनं सर्वजण उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण या ठिकाणी आहे.
कवठे गावाचं आणि आबांचं एक वेगळं नातं आहे, त्या नात्याविषयी थोडंसं विस्तृत माहिती.
कवठे गावाचा आबा मकरंद आबांचं नातं असं आहे की ज्या वेळेला किसनवीर आबा यांनी स्वर्गीय लक्ष्मणराव पाटील यांना राजकारणामध्ये आणलं, किंबहुना उभं केलं, तर त्या वेळेपासून खरं तर लक्ष्मणराव पाटील असतील, आबा असतील, नितीन काका असतील, हे सगळीजणच बोपेगाव त्यांचं गाव कर्मभूमी असेल, जन्मभूमी असेल, पण कर्मभूमी खरी कवठी आहे आणि ते कवठ्याचेच मानतात स्वतःला. त्यामुळे कवठेकरांनी आपल्या गावातीलच एक मंत्री झालेला आहे याचा आनंद सर्वांना गगनात मावेनासा झालेला आहे. त्यामुळे सर्वांनी आनंदाच्या उत्साहाच्या वातावरणात या ठिकाणी त्यांचं स्वागत करीत आहोत आम्ही.
भविष्यामध्ये कवठे ग्रामस्थांच्या आबांच्याकडून काय अपेक्षा आहे?
कवठे ग्रामस्थांच्या अपेक्षा एकच आहेत की या ठिकाणी त्यांनी शेती पाण्याचा प्रश्न, आमच्या गावातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न या ठिकाणी आहे. शेती पाण्याचे कवठे केंजळच्या रूपानं आबा या ठिकाणी आम्हाला सोडवणूक करून शेती पा पाण्यासाठी शेतीसाठी पाणी उपलब्ध करून देतील. अनेक प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत, असे अनेक शिक्षणाचा प्रश्न आहे, असे अनेक प्रश्न त्या रूपाने आपण आबांच्या रूपाने आपण सोडवू.
म्हणजे तीव्र होती की काही करून यावेळेला मंत्रिपद आपल्याला मिळालं. आणि खऱ्या अर्थानं दादांच्या माध्यमातून महायुती सरकारनं, मग देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, दादा असतील, एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखालचं जे महायुती सरकार आहे, या सरकारमध्ये मला कॅबिनेट मंत्री म्हणून काम करण्याची संधी निश्चितपणाने मिळालेली आहे. आणि हा आनंद निश्चितपणानं आता बघतोय, लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे आणि लोक फार मोठ्या आनंदामध्ये त्या ठिकाणी स्वागत.
आबा, मदत आणि पुनर्वसन खातं तुम्हाला मिळालेलं आहे, पण आता जो गेल्या चार वर्षापूर्वी जे काही जोर भागात किंवा पाटण भागात जो काही मुसळधार पाऊस झाला होता, भूस्खलन झालं होतं, त्याच्यातील लोकांना अद्याप मदत तेवढी मिळालेली नाहीये. तुम्ही आमदार आहात, आता होता त्यावेळी तुम्ही पाठपुरावा,
नाही, तुम्ही चुकीचं सांगताय. मुळामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये मदत मिळाली म्हणजे पाच एकरच्या आत ज्या लोकांचं जमिनीचं नुकसान झालं, मग ते पाटणला सुद्धा मिळालेली असणार, कारण माझ्याकडे मिळाली, जावलीला मिळाली. आणि पिकांचं नुकसान, शेतीचं नुकसान, जनावरांचं नुकसान, माणसं दुर्दैवानं गेली त्यांनाही नुकसान भरपाई त्यांच्या कुटुंबियांना, त्याचबरोबर घरं अंशतः पूर्णतः बाधित झाली, प्रत्येक गोष्टीला शासनानं मदत केली आणि ती मदत लोकांपर्यंत पोहोचली.
तिथल्या विद्यार्थ्यांना अजून सुद्धा जंगलातून चालत यावं लागतंय, त्याच्यासाठी.
नाही, ठीक आहे, आता दुर्गम भाग आहे. आता काही ठिकाणी काय होतं की विद्यार्थी संख्या डोंगरी भागामध्ये असल्यामुळं गावं गावं खूपच छोटी आहे, त्यामुळं विद्यार्थ्यांची पटसंख्या कमी आहे. म्हणजे कुठंतरी एखाद्या गावामध्ये एक, दोन किंवा तीन विद्यार्थी, आणि मग अशा विद्या गावामधल्या विद्यार्थ्यांना थोडंसं लांब चालत जाऊन त्या शाळेमध्ये जावं लागतं, ही वस्तुस्थिती. किंवा बसची सोयसुद्धा आहे, ज्या ठिकाणी बस नाही किंवा मुऱ्या डोंगरामधून लोक जनरली लवकर पोचतात रस्त्यापेक्षा सुद्धा, त्यामुळं डोंगर वाटेनं लोक म्हणजे मुलं त्या ठिकाणी जातात.
आबा, पालकमंत्री पदाचा तिढा अजून आपला जोर कसा काय आहे पालकमंत्री पदासाठी, अशा आहे का?
नाही, जोर असं नाही. आता मला वाटतं स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच या जिल्ह्याला चार कॅबिनेट मंत्रीपद पहिल्यांदाच.
म्हणजे महायुती सरकारनं सातारा जिल्ह्यावर खऱ्या अर्थानं भरभरून वर्षावर केला आहे मंत्रिपदाचा आणि मंत्री सगळ्यांना खातीसुद्धा खूप चौघांनाही आम्हाला चांगली खाती मिळालेली आहेत. त्यामुळं पालकमंत्री हा विषय काही तितकासा कुणाच्याच बाबतीमध्ये असा काही आमच्या चौघांच्या बाबतीमध्ये टोकाचा नाही. हे तिघही म्हणजे वरिष्ठ नेते जे निर्णय घेतील तो आम्ही मान्य करणार आनंदात.
जुन्या पिढीत किसनवीर आबा होते, आता नवीन पिढीत तुम्ही मकरंद आबा आहे, तर काय सांगाल?
ते आबा खूप थोर नेते होते, क्रांतीवीर होते. या देशाला स्वातंत्र्य मिळण्याकरता त्यांनी खूप मोठं त्यावेळेला तुरुंगामध्ये गेले आणि स्वातंत्र्यानंतर सुद्धा या नवीन महाराष्ट्राच्या निर्मितीमध्ये कैलासवासी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आबांनी फार मोठं या जिल्ह्यामध्ये काम केलं. एक म्हणजे त्या काळी या जिल्ह्यामध्ये एक चांगली पिढी, तरुण पिढी राजकीय घडवण्याचं काम आबांनी त्या काळामध्ये केलं. आबांच्या पुढं हा आबा छोटा आहे, आलं का लक्षात? एवढंच.
हा गौरव हा भास नाही, आभास नाही. सण समारंभाचं वातावरण माननीय नामदार श्री मकरंद आबा पाटील यांच्या निवडी प्रित्यर्थ गुरुलाही.
सेवा सोसायटीचे यांचे या ठिकाणी सर त्यांचं स्वागत या ठिकाणी नामदार मकरंदआबांचे पुष्पहार घालून या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे.